औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग येथे पूजा, अभिषेक व दर्शनासाठी ऑनलाईन सुविधा सुरू होणार.
हिंगोली जिल्ह्यातील ऐतिहासिक व पवित्र औंढा नागनाथ अष्टम ज्योतिर्लिंग मंदिर येथे भाविकांच्या सोयीसाठी पूजा, अभिषेक, दर्शन तसेच दानासाठी ऑनलाईन बुकिंग सुविधा लवकरच सुरू होणार आहे. या सुविधेमुळे देश विदेशातील भाविकांना घरबसल्या भगवान शंकराची पूजा अर्चा करण्याची संधी उपलब्ध होणार असल्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. औंढा नागनाथ हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी आठवे महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असून हजारो वर्षांपासून हे तीर्थक्षेत्र भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र राहिले आहे.
पौराणिक कथेनुसार दारुकावन येथे भगवान शंकराने राक्षसांचा संहार करून नागाच्या रूपात प्रकट झाल्याने या ज्योतिर्लिंगाला नागनाथ असे नाव प्राप्त झाले. औंढा नागनाथ हे भारतातील एकमेव भूमिगत ज्योतिर्लिंग आहे. येथे दरवर्षी 25 लाख भाविक भेट देतात. याची संख्या दुप्पट म्हणजे 50 लाख करण्यासाठी शासनाने औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी उच्चाधिकार समिती स्थापन करण्यात आली आहे.
औंढा नागनाथ तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी जिल्ह्याच्या पालक सचिव श्रीमती रिचा बागला यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तनिवास, पार्किंग सुविधा, म्युझियम, पार्क, लाइटिंग यासह विविध अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 260 कोटी रुपयाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्याला लवकरच उच्चाधिकार समितीची मान्यता घेऊन अंतिम करण्यात येणार आहे. ऑनलाईन पूजा व अभिषेक सेवा. ऑनलाईन प्रणालीद्वारे भाविकांना विशेष सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महाअभिषेक पूर्ण विधी व वैदिक मंत्रोच्चारासह रुद्राभिषेक, लघु अभिषेक व साधी पूजा, सकाळ व संध्याकाळ आरती बुकिंग, वर्षभराचे वेळापत्रक, दर्शनासाठी आगाऊ स्लॉट बुकिंग, मंदिर विकासासाठी ऑनलाईन दानाचा यात समावेश आहे. ही ऑनलाईन सेवा शासनमान्य व प्रमाणित असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात येणार आहे. आगामी सण व उत्सव. 15 फेब्रुवारी 2026 महाशिवरात्री, वर्षातील सर्वात महत्त्वाचा उत्सव. ऑगस्ट सप्टेंबर 2026 श्रावण महिना, प्रत्येक